सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आजची एक सकाळ एक वेगळीच सकाळ झालेली आहे. जे महाराष्ट्र पोलीस भरती करणारे तमाम विद्यार्थी आहेत, जे गेले तीन चार पाच दहा पंधरा महिने झाले प्रॅक्टिस करतात किंवा अविरत नवीन पोलीस भरतीची वाट बघतात, अशा पोरांसाठी आज सकाळ ही जबरदस्त असणार लक्षात ठेवा. आज सकाळी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे, ज्याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीला ग्रीन सिग्नल भेटलेला आहे. दिनांक एकोणतीस ऑक्टोबरपासून ते पुढच्या महिन्याच्या तीस तारखेपर्यंत फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आणि मग अशा पद्धतीनं एकंदरीत आज पूर्णपणे सकाळी जी आर पूर्णपणे तुमच्यापर्यंत विश्लेषण केलेलं आहे. तो जो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओला शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. तर मग सकाळपासून सगळ्यांच्या झोपा उडलेल्या आहेत. आता फुल ग्राउंड चालू होतील, डबल ग्राउंड करू का, ट्रिपल ग्राउंड करू का सर, हे करू का, ते करू का, शॉर्टकट कसं यश मिळवायचं किंवा कोणती सप्लिमेंट घेऊ, कोणत्या गोळ्या घेऊ, कोणते काय करू, हे ते सगळं चालू झालेलं आहे. परत आता हे ऍड पडायला चालू झाले, फॉर्म भरायला सुरुवात नाही तोपर्यंत पोरांचे प्रश्न चालू झाले की सर मग फिजिकल कधी सुरुवात होणार. म्हणजे तुम्हाला सगळ्या डेट पाहिजेत आणि मग तुम्ही सगळ्या गोष्टी करणार. आणि ही एकच चूक तुम्हाला हरवते कायम लक्षात ठेवायचं. मी कायमस्वरूपी म्हणतोय की भरती उद्या जर पडली तरी पण तुमच्यामध्ये तेवढे गट्स पाहिजेत की सर मी उद्याच्या उद्या ग्राउंड मारू शकतो. सो अशा पद्धतीनं आजही सकाळी आमचं सकाळी सहा वाजेपर्यंत टी ए भरती प्रॅक्टिस चालू आहे. आज तर महाराष्ट्र पोलीस भरतीचं गेल्या चार दिवसापासून जे शेड्यूल आहे ते सांगतोय तुम्हाला, म्हणजे आजचं शेड्यूल सांगतोय, पूर्वनियोजित होतं, आज भरती पडले, पण चार दिवसापासून अगोदर मी टाइम टेबल दिलेलं आहे आपल्या ऑफलाईन मुलांना. संध्याकाळी दहा ते सकाळी आठ अशा पद्धतीनं आज आमचं शेड्यूल असणार. रात्री दहा ते सकाळी आठ फिजिकल शेड्यूल असणार आहे आज रात्री दहा ते सकाळी आठ, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीने गेले तेरा चौदा महिने झाले पोरांच्या पाठीमागे उभा आहे. सगळीच्या सगळी चाळीस बेचाळीस चव्वेचाळीस प्लस पोरं आहेत आता सध्या. सो आम्हाला काही टेन्शन नाही, उद्या जरी पडली तरी पण आम्ही निवांत मारणार आहे. उद्या जरी पडली तरी सांगतोय, परवा जरी फिजिकल पडलं तरी पण मारणार आहे. पण एकंदरीत मुलांचे प्रश्न आहेत की सर मग फिजिकलला किती वेळ भेटेल किंवा फॉर्म कुठं भरावा, कसा भरावा, यावरती एक व्हिडिओ ह्या आजपर्यंतच्या संध्याकाळीपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. सो व्हिडिओ पण शेवट पण बघायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीनं आपला चॅनल सबस्क्राईब करा का इथं सगळं ऑथेंटिक आणि प्रोफेशनल तुम्हाला भेटणार आहे. आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. सो एकंदरीत तीन जिल्ह्याच्या घटकांच्या जागा ह्या अनाउन्समेंट झालेल्या आहेत, त्या तुमच्यापर्यंत आता पोहोच करतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पूर्ण जिल्ह्याच्या सगळ्या जाहिराती तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. पहिला सगळ्या जाहिराती पोहोच करणार आहे आणि मग महाराष्ट्र पोलीस भरती सेवा प्रवेश नियम पहिल्या पेजपासून ते शेवटच्या पेजपर्यंत एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर करण्याचा प्रयत्न सुरू आहे. सो एकच व्हिडिओ बघायचा आणि पूर्ण डिटेल्स घ्यायच्या. अशा पद्धतीनं व्हिडिओ आज उद्या येईल एवढं लक्षात ठेवायचं. तर बघा, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस. आता हे सोलापूर ग्रामीणचं जागेचा तपशील आहे, अहवाल आहे बघा. तर पोलीस शिपाई सोलापूर ग्रामीण यांची पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसची जाहिरात. पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या आस्थापनेवर सर दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील रिक्त असलेली पदे खालीलप्रमाणे आहेत. जसं की आज सकाळच्या जी आरमध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की पूर्ण जिल्ह्याच्या शहर आणि ग्रामीणच्या ज्या जागा आहेत त्यांची ॲड ही पेपरला द्यायला सांगितलेली होती आणि त्याच पद्धतीनं प्रत्येक न्यूजपेपरमधल्या चार न्यूजपेपरला ही बातमी द्यायला सांगितलेली होती. चार न्यूजपेपरला कमीत कमी जास्तीत जास्त कितीही देऊ शकताय. लोकलच्या सगळ्यात मोठ्या न्यूजपेपर जे आहेत जिथं जास्त खप आहे अशा न्यूजपेपरला ही बातमी द्यायला सांगितलेली होती. मराठी, उर्दू वगैरे, इंग्रजी वगैरे सगळ्या लँग्वेजच्या जे न्यूजपेपर आहेत त्यांना ही बातमी द्यायला सांगितलेली होती. आज सकाळच्या जी आरमध्ये तुम्हाला पूर्णपणे स्पष्टीकरण विश्लेषण दिलेलं आहे. तर पोलीस शिपाई नव्वद पदे म्हणून त्यांनी दिलेले आहेत. म्हणजेच सोलापूर ग्रामीणसाठी दोन हजार चोवीस पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी पोलीस शिपाईसाठी नव्वद पदे आहेत, लक्षात ठेवा. उपरोक्त रिक्त असलेल्या पदांकरता आवेदन अर्ज दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ते तीस अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वीकारण्यात येतील. याबाबतची सविस्तर माहिती पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G आणि W W W dot Mahapolice dot G O V dot in या संकेतस्थळावर उमेदवारांच्या माहितीकरता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. उमेदवारास पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई या पदासाठी ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करता येईल. ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज सादर करण्यासाठी सुविधा पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेली आहे. सही प्रीतम यवलकर, प्रभारी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या अध्यक्षतेखाली ही बातमी देण्यात आलेली आहे. आता बघा दुसरी माहिती, वर्तमानपत्रात प्रसिद्ध करावयाचा नमुना, पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर, मगाशी ग्रामीणचं होतं आता शहरचं. शिपाई दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई बॅट्समन पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर यांची पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसची जाहिरात. ही दुसरी जाहिरात वाचतोय, म्हणजे जिल्हा तोच आहे, घटक वेगळा आहे. तर पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर आस्थापनेवर दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील रिक्त असलेली पदे खालीलप्रमाणे आहेत. बघा, पोलीस शिपाई त्र्याहत्तर पदे आणि पोलीस शिपाई बॅट्समन सहा पदे. उपरोक्त रिक्त असलेल्या पदांकरता आवेदन अर्ज दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ते दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वीकारण्यात येतील. याबाबतची सविस्तर माहिती जसं मगाशी सांगितलं त्या सविस्तर जे काही हे आहेत माहितीवरती आणि जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. उमेदवारास पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर यांच्या आस्थापनेवरील पोलीस शिपाई बॅट्समन या पदासाठी ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करता येईल. ऑनलाईन पद्धतीने आवेदन अर्ज सादर करण्यासाठी पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस dot Maha T dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. सही बघा, एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या अध्यक्षतेखाली ही आऊट झालेली आहे. तिसरी बघा, पोलीस अधीक्षक जालना जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस जालनाची, मग सोलापूरची होती आता जालनाची पोलीस शिपाई यांची पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीसची जाहिरात त्यांनी दिलेली आहे. पोलीस अधीक्षक जालना आस्थापनेवर सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील रिक्त असलेले पदे खालीलप्रमाणे आहेत. एक पोलीस शिपाई एकशे छप्पन्न पदे, पोलीस शिपाईची एकशे छप्पन्न पदे ही जे की जालना पोलीस आहे त्यांच्यासाठी असणार, लक्षात ठेवा. उपयुक्त रिक्त असलेल्या पदांकरता आवेदन अर्ज दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ते तीस अकरा दोन हजार पंचवीस या कालावधीत स्वीकारण्यात येतील. याबाबतची सविस्तर माहिती जसं मागापासून सांगितली त्या सविस्तर जे काही मेल I D वगैरे काय काय तुमचं आहे वेबसाईट वगैरे त्याच्यावरती दिसणार आहे त्यांनी सांगितलेलं आहे. उमेदवारास पोलीस अधीक्षक जालना आस्थापनेवरील पोलीस शिपाई या पदासाठी ऑनलाईन आवेदन सादर करण्याकरता ऑनलाईन पद्धतीने आवेदन करण्याची सुविधा जी आहे ती पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस dot Maha I T dot O R G या संकेतस्थळावर प्रसिद्ध राहणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. अजय कुमार बन्सल जे आहेत पोलीस अधीक्षक जालना यांच्या अध्यक्षतेखाली हे आउट झालेलं लक्षात ठेवा. अशा पद्धतीनं तीन घटक होते ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेले. अशा पद्धतीनं पूर्ण सगळ्या जिल्ह्यांचे घटक तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपलं चॅनल करणार आहे. सो पुढील सगळ्या जे काही जाहिराती येतील त्याच्या माहितीसाठी तुम्हाला आपल्या चॅनल पहिला सबस्क्राईब करावं लागेल आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या. आत्ताच सांगतोय, शेवटच्या दिवशीपर्यंत तुमच्यापर्यंत सोबत राहणार आहे. एकोणीस बा एकवीस बावीस तेवीस आणि चोवीस पंचवीस सलग चार ते पाच वर्ष झालं तुमच्या सोबत आहे, लक्षात ठेवा. तग धरून नाही, पोरांसोबत लक्षात ठेवायचं. ग्राउंडवरती पण आहे, युट्यूबवरती पण आहे, सगळीकडे असणार आहे, लक्षात ठेवायचं. तर ज्याला ज्याला वर्दी पाहिजे त्यांनी त्यांनी मात्र चॅनल सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्र पोलीस भरतीच्या छत्तीस जिल्ह्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही घटकासाठी पोलीस शिपाई असेल, चालक असेल, एस आर पी एफ असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल, सगळ्या पदांसाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नसंच असलेली पी डी एफ बॅच आपण तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. याच्यामध्ये चौदा विषय आणि एकोणीसशे शहाऐंशी पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या वर्ग दोन आणि वर्ग तीन लेवलच्या सगळे प्रश्न अतिशय महत्त्वाचे तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. त्याच पद्धतीनं मागील सर्व प्रश्नपत्रिका ज्या पेपर आलेले आहेत प्रत्येक जिल्ह्यावाईज हे सगळे सगळे विश्लेषण त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दोन हजार बावीस तेवीसला आपण साडेचार हजारचा क्वेश्चन सेट घेतलेला होता, त्याच्यामध्ये त्रेपन्न क्वेश्चन आलेले होते आणि यावेळी मात्र त्याच्या तीन पटीनं आपण क्वेश्चन सेट घेतलेला आहे पंधरा हजार तीनशे तेवीस. तर याच्यामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न हे तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न आपण करतोय. सो ज्याला ज्याला ही पीडीएफ हवी असेल त्यांनी त्यांनी ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आत्ताच वेळ न घालवता एकच मेसेज करा, तुम्हाला घर बसल्या पाच मिनिटांमध्ये तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती पीडीएफ भेटणार आहे. या पीडीएफ सोबत तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा मोफत भेटणार आहे. त्याच्यामध्ये शंभर मीटर, सोळाशे मीटर, आठशे मीटर असेल किंवा तीन किलोमीटर, पाच किलोमीटर किंवा शॉर्टपुट थ्रो असेल, या सगळ्यांसाठी डाएट प्लॅन तुम्हाला सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंतचा ह्याच्यासोबत फ्री भेटणार आहे. तर तुम्हाला पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नसंच पीडीएफ प्लस डाएट प्लॅन हे सगळं सगळं मिळणार आहे फक्त, ज्याची किंमत आहे सहाशे नव्याण्णव रुपये आणि आपण देणार आहे फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. सो ज्यांना ज्यांना हवे असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा, तुम्हाला घर बसल्या ही पीडीएफ दोन मिनिटांमध्ये भेटून जाणार आहे. सो पुढील जाहिरातीसाठी आता चॅनल सबस्क्राईब करा आणि इथून पुढे सगळं मार्गदर्शन होणार आहे की फिजिकल कधी होणार आहे किंवा डॉक्युमेंट कसं असणार आहे किंवा जी आर का कशा पद्धतीने असणार आहे किंवा महाराष्ट्र पोलीस भरती सेवा प्रवेश नियम कशा पद्धतीने असणार आहे आणि मग आपण काय करायचं आहे, वय किती, त्याच पद्धतीने उंची किती किंवा सूट कोणाला आहे, दहा शैक्षणिक अर्हता काय आहे, फिजिकल कसं असणार आहे वगैरे वगैरे, शारीरिक क्षमता कशा पद्धतीने असणार आहे, सिलेक्शनपर्यंत कशा पद्धतीने प्रोसेस असणार आहे, किती टप्पे असणार आहेत, सगळीच्या सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण पोहोच करणार आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना दोन हजार चोवीस पंचवीसच्या या पोलीस भरतीसाठी आपण शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.